सकाळी सकाळी दोघं निवांत एकमेकांच्या मिठीत झोपले होते. आदित्यने तर तिला असे पकडून ठेवले होते की तिला कुठेही जाता येणार नाही. तिला जाग येते आणि डोळे उघडण्याचा प्रयत्न करते. तिच्या लक्षात येते आदित्य तिला घट्ट मिठी मारून झोपला आहे. तशी ती झोपमध्ये हलते आणि तिच्या चुळबुळीमुळे त्याला पण जाग येते. तो हसत तिला गुड मॉर्निंग बायको विश करतो पण ती मात्र त्याला काहीही रिप्लाय देत नाही. खूप राग आला होता तिला त्याचा. हे काय बायको, सकाळी सकाळी स्माईल करायची असते पण तुझ्या चेहऱ्यावर राग आहे. पण त्यात पण तू कमालीची क्यूट दिसत आहे. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. आणि तिने रागाने त्याला धक्का दिला. तुम्ही काय फक्त माझ्या शरीराचा उपभोग घेण्यासाठी लग्न केले आहे का? जेव्हा बघावं तेव्हा अंगाला चिपकत असतात. ती रागात बोलत होती. तिचे बोलणे ऐकून त्याला हसू येते. तो तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत, ते काय आहे ना बायको, लग्नानंतर असे नवरा बायकोने जवळ झोपणे खूप चांगले असते. त्यामुळे काय होते ना, नवरा आणि बायकोचा पूर्ण दिवसातील थकवा निघून जातो आणि त्यांच्या जोडीदारासोबत शांत झोप लागते. खूप रिलॅक्स वाटते असे बायकोला मिठीत घेऊन झोपल्याने. तुला माहिती नव्हतं का हे? ती यावर काहीही बोलत नाही. आणि यात वाईट असले काही नाहीये. लग्न तर आपण याचसाठी करतो ना? तो हसत बोलत असतो. तिला मात्र त्याच्याशी एक शब्द पण बोलावासा वाटत नाही. बायको काहीही म्हण. रात्री खूप खुश झालो बघ मी. आणि तू पण एन्जॉय करत होती रात्री. पण बोलणार नाही माहितीये मला. बायको तू रिलॅक्स वाटते मला रात्री. तुझी काही हरकत नसेल तर मी आता पण तयार आहे. तो हे बोलताच तिचे डोळे फुटबॉलसारखे मोठे होतात. तिला काही कळायच्या आत तो तिच्यावरून येतो. तो असा अचानक आल्यामुळे ती आधी गोंधळते पण तिच्या लक्षात येताच ती त्याला धक्का देऊन बाजूला करण्याचा प्रयत्न करत असते. तो तिचे दोन्ही हात पकडत, बायको कशाला या नाजूक हातांना त्रास करून घेतेस? तुला माहिती आहे कितीही शक्ती लावून मला ढकलायचा प्रयत्न केलास तरी काहीही उपयोग होणार नाहीये. त्यापेक्षा शांत अशीच पडून राहा आणि मला जे करायचे ते करू दे. तो हे बोलताच ती त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. प्लीज समजून घ्या. मला खूप त्रास होतोय. खूप थकली आहे मी. आता तिचे बोलणे ऐकून काही वेळासाठी त्याला पण वाईट वाटले. पण तो अजून तसाच तिच्या अंगावर होता. तो काही बोलत नाहीये हे बघून तिने शक्ती लावून त्याला धक्का दिला तसा तो बेडवर पडला. त्याने तिच्याकडे एक नजर फिरवली आणि तो तसाच बेडवर पडून होता. काहीही बोलत नव्हता. इशिका मात्र त्याच्याकडे पाहत, या माणसाला फक्त माझ्या शरीराशी खेळायचे आहे. सेक्स सोडून याच्याकडे दुसरी काही मागणी नसते. याला कंटाळा नाही येत का सेक्स करून? जेव्हा बघावं तेव्हा सेक्स सेक्स. एवढंच सेक्स हवा होता तर रोज रात्री नवीन मुलगी आणून केला असता. श्रीमंत तर आहे. कोणतीही मुलगी हसत हसत तयार झाली असती त्याची श्रीमंती बघून. ती विचारत असताना आदित्य तिच्याकडे पाहत, काय बायको, मनात पण माझा विचार करतेय का? त्याचा आवाज ऐकून ती भानावर येते आणि त्याच्याकडे पाहते पण काही बोलत नाही. तो मात्र तिच्याकडे बघून हसत असतो. आज हा खडूस एवढा शांत कसा आहे?
याचे तिला आश्चर्य वाटत होते. ती एक दीर्घ श्वास घेते आणि मनातच विचार करत असते. याच्याशी बोलू का? पण हा रागावला तर? जे होईल ते होईल, बोलतेच ते. मला तुम्हाला विचारायचे आहे, विचारू का? तो पण तिच्या डोळ्यात पाहत विचार ना म्हणतो. तिला काही वेळासाठी वाटले होते तो ओरडेल म्हणून, पण त्याला शांत बघून काही वेळ ती त्याला तशीच पाहत होती. तो पण तिलाच पाहण्यात हरवला होता, कारण ती खूपच क्यूट दिसत होती आणि त्याने तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवला. इशिका, तुला काहीतरी विचारायचे होते ना? विचार न. ते तुम्ही का लग्न केले माझ्यासोबत? आणि लग्न केल्यानंतर पण मला का त्रास होईल असे वागत आहात? तिचे बोलणे ऐकून आतापर्यंत शांत असलेला आदित्यला राग येतो आणि रागाने तिचा हात घट्ट पकडतो. मला ज्या व्यक्तीकडून त्रास झाला आहे त्या व्यक्तीला तडफडताना पाहायचे आहे, पण त्या व्यक्तीसाठी तुम्ही मला का शिक्षा देत आहात? शिक्षा तर तुलाच द्यावी लागेल ना, कारण त्या व्यक्तीचा जिगरचा तुकडा आहेस तू, सगळ्यात जवळची आणि लाडाची आहेस तू त्या व्यक्तीची. म्हणजे बघ, मला ज्या व्यक्तीला त्रास द्यायचा आहे, ज्या व्यक्तीला त्रास द्यायचा आहे त्या व्यक्तीला जर दुःखात पाहायचे असेल तर तुला दुःख, त्रास दिले की त्या व्यक्तीला बरोबर त्रास होईल. इशिका मात्र मनात विचार करत, हा कोणत्या व्यक्तीबद्दल बोलतोय? मला तर काहीही कळत नाहीये, कारण या जगात असली कुठलीच व्यक्ती नाहीये की मला त्रास झालेला बघून त्या व्यक्तीला पण त्रास होईल म्हणून. मग हा कुणाबद्दल बोलत असेल? ती अजून पण विचारात होती. आदित्यला राग आल्यामुळे तो उठून गॅलरीमध्ये निघून जातो. मागच्या वेळेला तिला सिगारेटचा त्रास झाला होता हे त्याच्या लक्षात होते, म्हणून तो गॅलरीमध्ये जाऊन सिगारेट पीत असतो. ती विचार करतच अंगाला बेडशीट गुंडाळून बाथरूममध्ये जाते आणि काही वेळाने फ्रेश होऊन बाहेर येते. बाहेर येऊन तिचे आवरत असते. ती येताच आदित्य आत जातो आणि फ्रेश होतो. तो तिला त्रास द्यायचा एक चान्ससुद्धा सोडणार नव्हता. तो फ्रेश होऊन बाहेर येतो. बाहेर येताच इशिकाच्या मागे जाऊन उभा राहतो. ती अजून पण तिचे लांब केस विंचरत होती. तो मागूनच तिच्या केसांवरून त्याचा चेहरा फिरवतो आणि तिच्या केसांचा सुगंध अनुभवत असतो. तिला मात्र खूप इरिटेट होत होतं. ती रागाने त्याला धक्का देते. तो बेसावध असल्यामुळे दोन पावले मागे सरकतो. आता त्याला पण तिचा राग येतो आणि तिच्या दंडाला पकडून तिला जवळ ओढतो. तशी ती बेसावध असल्यामुळे त्याच्या चेस्टला जाऊन धडकते. तिचे दोन्ही हात त्याच्या चेस्टवर असतात आणि नजर पण, आणि त्याचे दोन्ही हात तिच्या कमरेवर आणि नजर तिच्याकडे असते. तिच्या लक्षात येताच ती पटकन बाजूला होण्याचा प्रयत्न करते, पण तो तिला सोडत नाही. तो सोडत नाही म्हणून ती त्याच्या पायावर जोराने पाय देते. त्याला पायाला लागताच तिला तो सोडतो. तू वेडी आहेस का गं? इथे माझी ही बॉडी पाहण्यासाठी मुली तरसलेल्या असतात आणि इथे तुला फ्रीमध्ये पाहायला मिळते तर तुला ते नको असते. हे बघा, तुमची बॉडी पाहण्यात मला काहीही इंटरेस्ट नाहीये. तुम्ही ना एक काम करा, ज्यांना तुमची बॉडी पाहायची असेल ना त्यांना बोलवा इथे आणि दाखवा, आणि त्या मुलींना इथे बोलवायचे नसेल तर तुम्ही त्यांच्याजवळ जा, मला काहीही फरक पडणार नाही तुम्ही त्यांच्याजवळ गेलात तरी. आदित्य हसत, बरं, तुझी ही इच्छा पण पूर्ण करेल.
पण मी एकटा नाही जाणार, तुला पण घेऊन जाईल मी. तो तिच्या जवळ येऊन तिच्या गालावरून बोटं फिरवत, येशील ना मग माझ्यासोबत? इशिका त्याचा हात रागाने झटकते. तुमच्याशी बोलून काहीही फायदा नाही. उगाच आपला वेळ वाया घालवतोय असे वाटते. आदित्य पण हसत, यात मी काय चुकीचे बोललो? तूच मला सुचवले ना आता तू पण माझ्यासोबत यायचे. तुझी इच्छा असो वा नको असो. तो रागाने त्याचे आवरायला निघून जातो आणि आवरून झाल्यावर त्याची बॅग घेऊन ऑफिसला निघून जातो. तो एवढा रागात असतो की आज रागाच्या भरात रूम लॉक करायचे विसरतो. तो जाताच इशिका गॅलरीमध्ये जाते आणि झाडांना पाणी घालते. त्यानंतर ती आत येते. रूममध्ये येते तर तिला दरवाजा ओपन दिसतो. आज खडूस विसरला वाटतं आणि ती बाहेर डोकावून पाहते. तिला बाहेर कुणीही दिसत नाही. जाऊ का बाहेर ती विचार करत असते आणि ती बाहेर येते. पूर्ण बंगलोवर नजर फिरवत एक एक गोष्टी ती पाहत होती. त्या बंगलोमध्ये सगळ्या गोष्टी ब्रँडेड असतात, ज्या इशिकाने तिच्या काकांच्या घरी पण पाहिलेल्या नव्हत्या. आयुष्यात पहिल्यांदा एवढ्या महागड्या वस्तू जवळून पाहत होती. खरंच किती मोठा बंगला आहे याचा. पैशांचा पाऊस पडतो वाटतं याच्या घरी. तोच तिचे लक्ष त्यांच्या रूमकडे जाते. त्या रूमचा दरवाजा तिच्यासमोर बंद झाला होता. पण आज त्या रूमच्या आजूबाजूला कॅमेरे तिला दिसतात. नक्की काय आहे या रूममध्ये? तिच्या मनात विचार येतो. इकडे ऑफिसमध्ये बसून आदित्य मात्र CCTVला पाहत असतो की इशिका बंगलोमध्ये काय करतेय आणि त्याला दिसते की त्याच्या रूमच्या दरवाजासमोर उभी राहून काहीतरी विचार करतेय. आणि त्याला खूप राग येतो आणि तो मुठी आवळतो आणि जोराने टेबलवर हात मारतो. आज ही बाहेर कशी आली रूमच्या? त्याच्या लक्षात येताच, अरे सकाळी मी रागात आज डोअर लॉक नाही केला वाटतं म्हणून ही पूर्ण बंगलोमध्ये फिरत आहे. ती पुढे काय करते हे तो लॅपटॉपमध्ये पाहत होता. ती कोणत्याही वस्तूंना हात न लावता थोडं अंतर ठेवून पाहत होती. तिला फिरून पण कंटाळा आला होता म्हणून ती त्यांच्या रूममध्ये जाऊन बसली. असाच वेळ निघून गेला. आज पण तिने एकटीने जेवण करून घेतले आणि रूममध्ये आली. काही वेळाने आदित्य पण घरी आला. तिच्याकडे पाहिलं तर ती बुक वाचत होती. तो काही न बोलता फ्रेश व्हायला गेला. इशिका विचार करत, आज हा खडूस एवढा शांत कसा? जाऊ दे मला काय करायचे आहे. आणि ती पुन्हा बुक वाचायला सुरुवात करते. तो बाहेर येतो, तिच्याकडे पाहतो तर तिचे लक्ष बुकमध्ये असते. तो तिच्या शेजारी जाऊन बसतो. तशी ती अंग चोरून घेते. काय झाले बायको, नवराच आहे ना तुझा, मग एवढी का घाबरतेस मला? मी का घाबरू तुम्हाला? ती पण तेवढ्याच रुबाबात त्याला उत्तर देते. तो तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढतो आणि मांडीवर बसवतो आणि त्या दोघांचे चेहरे एकमेकांच्या समोर असतात. तो तिच्या गालावरून एक बोट फिरवत, आज माझ्या बायकोने घरी राहून पूर्ण बंगलोचे निरीक्षण केले वाटतं. तो हे बोलताच तिचे डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहत असते आणि मनात विचार करत होती, याला कसे माहिती? आणि तिच्या लक्षात येते की ज्या रूमच्या समोर ती उभी होती तिथे कॅमेरे होते म्हणून. बायको, तुला वाटत असेल मी ऑफिसला गेला तर तुझ्याकडे लक्ष नसेल.
तर हा तुझा गैरसमज आहे. तुझ्यावर पूर्ण लक्ष असते माझे. असो. आज त्या रूमच्या समोर गेली ते ठीक आहे पण यापुढे तिथे कधीच जायचे नाही. तो तिचा हात घट्ट दाबत बोलतो. त्याने असा अचानक हात दाबल्यामुळे तिला त्रास होत होता. सोडा माझा हात, मला त्रास होतोय. पण त्याची पकड एवढी पक्की होती की तिच्याकडून त्याचा जरासुद्धा हात हलत नाही. तिच्या डोळ्यातून अश्रू येतात आणि ते आदित्यच्या हातावर पडतात. तसा तो तिचा हात सोडतो. पण घट्ट पकडल्यामुळे त्याच्या हाताची बोटे तिच्या हातावर जशीच्या तशी उमटलेली असतात. ती त्या हातावर फुंकर मारत असते. तो हळूच तिचे अश्रू पुसतो. आणि तिला मिठीत कवटाळून घेतो. तिच्या पाठीवरून हात फिरवत शांत हो सांगत असतो. तिला तर त्याच्या वागण्याचे कळतच नाही. आता मगाशी त्रास होईल असा वागला आणि आता मला सहानुभूती देत आहे. काय माणूस आहे ना हा. जेवण झाले का तुझे? ती घाबरत हो एवढंच बोलते. बरं ठीक आहे, मला भूक लागली आहे, मी जातो जेवायला. हम्म ती एवढीच बोलते. बायको तू जर माझ्या मांडीवरून उठलीस तर जाता येईल ना मला. तिच्या लक्षातच नव्हते ती त्याच्या मांडीवर बसली आहे म्हणून. ती पटकन उठून सोफ्यावर बसते आणि तो बाहेर निघून जातो. तो जाताच इशिका तिच्या लाल झालेल्या हाताकडे पाहते आणि बोटे अजून पण तशीच्या तशी दिसत असतात. त्याचा तिला खूप राग येतो. पण ती मनातच गिळते आणि बुक घेऊन वाचत बसते. त्याचे जेवण झाल्यानंतर तो रूममध्ये येतो. ती अजून पण बुक वाचते ते बघून तो लाईट बंद करतो. त्याने लाईट बंद केल्यामुळे तिला राग येतो. पण ती शांतपणे बुक बंद करते आणि तिथेच सोफ्यावर आडवी होणार तोच त्याचा करारी आवाज येतो, इकडे ये. आता ती बेडवर जायला घाबरत असते. पण जावे तर लागणारच होते तिला. नाहीतर तो तिला जबरदस्ती घेऊन जाईल हे माहिती होते तिला. म्हणून तीच शांतपणे बेडवर जाऊन झोपते. ती झोपताच तो तिला जवळ ओढतो आणि मिठीत घेतो. आज त्याच्या वागण्यात तिला बदल दिसत होता. ती पण विचार करत त्याच्या मिठीत झोपून जाते. दुसऱ्या दिवशी आदित्यला लवकरच जाग येते. ती त्याला घट्ट मिठी मारून झोपलेली असते ते बघून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. तो तिला बाजूला करतो आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवून बाजूला होतो. त्याचे वर्कआउट करायला निघून जातो. इशिका मॅडम अजून पण शांतपणे झोपलेल्या असतात. तो वर्कआउट करून घरी येतो तरी ती झोपलेली त्याला दिसते. तो आवाज न करता फ्रेश व्हायला जातो. काही वेळाने बाहेर येतो. त्याचे आवरून तो ऑफिसला निघून जातो. काही वेळाने इशिकाला जाग येते. ती मस्त आळस देऊन उठते. तिला रूममध्ये आदित्य कुठेच दिसत नाही. एवढ्या सकाळी कुठे गेला हा खडूस, ती विचार करत असते. तू का एवढा विचार करते त्याचा? तो जवळ असताना किती त्रास देतो तुला. ती तिचे विचार झटकते आणि फ्रेश व्हायला जाते. फ्रेश होऊन बाहेर येते आणि तिचे आवरत असते. आज पण दरवाजा ओपन असतो. इशिका विचार करत, जाऊ का बाहेर? तू बाहेर गेलीस तरी त्या खडूसने सांगितल्याप्रमाणे त्या रूममध्ये अजिबात पाहायचे नाही. नाहीतर आज घरी येऊन पुन्हा त्रास देईल. तिच्या हाताकडे पाहत ती बोलत असते. इकडे ऑफिसला लवकर येऊन आदित्य जॉनची वाट पाहत होता. कारण आज जॉनने इशिकाचे सामान घेऊन ऑफिसला येणार होता.
काही वेळाने जॉन इशिकाचा सगळं सामान घेऊन येतो. आदित्यसमोर ती बॅग ठेवतो. आदित्य ती बॅग ओपन करून तिचं सामान पाहत असतो आणि त्याच्या कपाळावर आठ्या पडतात. तो मनात विचार करत, यार ही मुलगी नक्कीच नितीन देशमुखची मुलगी आहे ना? एवढ्या लो क्वालिटीच्या गोष्टी कशा वापरू शकते ही? तो त्याचे लक्ष तिच्या डब्या मोबाईलकडे जाते आणि त्याच्या कपाळावर अजूनच आठ्या पडतात. तो डब्बा मोबाईल हातात घेतो आणि त्याला पाहत असतो. जॉन, हे सामान नक्कीच इशिकाचे आहे की त्यांच्या घरच्या नोकराचे? सर, मी त्यांच्या घरी स्वतः गेलो होतो आणि इशिका मॅडमचे सामान द्या सांगितले तर हीच बॅग त्यांनी मला दिली आणि एवढंच सामान आहे त्यांचे. आता तिथे काहीही सामान नाहीये मॅडमचे. जॉन बोलत असतो आणि आदित्यच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलत असतात. जॉन, मला वाटतं तिच्या घरचे लोक पण नितीन देशमुख सारखी चालाख आहे. त्यांना वाटले असेल लो क्वालिटीचे सामान पाठवून मी विश्वास ठेवेल की ते इशिकाचे आहे म्हणून, तर हा त्यांचा गैरसमज आहे. तो तिचा मोबाईल ऑन करतो आणि चेक करत असतो. पण त्या मोबाईलमध्ये मोजकेच कॉन्टॅक्ट नंबर असतात आणि त्यात नितीन देशमुखच्या नावाने कुठलाच नंबर सेव्ह नसतो. काका, काकू, नुपूर आणि अजून एक दोन नंबर असतात. आदित्यचा गोंधळलेला चेहरा बघून जॉन विचारतो, काय झाले सर? जॉन, काहीही कळायला मार्ग नाही बघ. सर काळजी करू नका, मी स्वतः सगळी इन्फॉर्मेशन काढतो. हम्म, तेच कर जॉन आता. त्या नितीन देशमुखकडे चांगले लक्ष राहू दे. सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत तो काय करतो याची इन्फॉर्मेशन मला पाहिजे. काळजी करू नका सर, सगळं काही लवकरच तुमच्यासमोर असेल. ते दोघं बोलतच असतात तोच जॉनला त्याच्या खबरीचा फोन येतो. जॉन फोन घेतो आणि बोलत असतो. आदित्य त्याला फोन स्पीकरवर टाकायला सांगतो. पलीकडून एक व्यक्ती बोलत असते. सर, नितीन देशमुख यांच्या गोडाऊनमधून आज मध्यरात्री काही ट्रक बाहेर पडणार आहेत. त्यात बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या गन असणार आहेत. पलीकडील व्यक्तीचे बोलणे ऐकून आदित्यच्या चेहऱ्यावर खूनशी स्माईल येते आणि तो त्याचा पुढील प्लॅन सांगतो. तो माल बाहेर पडताच आपल्या लोकांना घेऊन तुम्ही त्यांचा रस्ता अडवा आणि त्या लोकांना पकडून बांधून ठेवा. आणि ते ट्रक घेऊन कुठेतरी दूर घेऊन जा. त्या नितीन देशमुखला त्याबद्दल अजिबात काहीही कळता कामा नये. म्हणजे त्याचे करोडोचे नुकसान होईल आणि त्याला अजूनच टेन्शन येईल. किती ट्रक निघणार आहे रात्री? 5 ते 6 सर. बरं, तुम्ही आपली माणसे कामाला लावा. हो सर. आणि ते फोन ठेवतात. आदित्य जॉनकडे पाहत, जो माल घेऊन आपली लोकं दुसरीकडे जातील तो माल विका आणि ते सगळे पैसे गरीब लोकांना वाटा. हो सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं तसेच होईल. जॉन आदित्यला सांगत असतो. बराच वेळ त्यांचे बोलणे होते आणि त्यांचे लक्ष पुन्हा त्या डब्या मोबाईलकडे जाते. तो त्या मोबाईलला हातात पकडत, जॉन, मला वाटतं ही नितीन देशमुखची काहीतरी चाल आहे. आपण सावध राहायला पाहिजे. हा मोबाईल स्विच ऑफ करून इथेच ऑफिसमध्ये राहू दे आणि माझे एक काम कर. मला एक डायमंडचे छोटे मंगळसूत्र बनवायचे आहे. त्या डायमंडमध्ये असे काही फिट कर की आपल्याला त्या व्यक्तीचे बोलणे ऐकू येईल, पण त्याला याबाबतीत काहीही समजणार नाही. ओके बॉस. एवढं बोलून जॉन निघून गेला. आदित्य काही वेळ विचार करत बसला आणि त्याला काहीतरी आठवले आणि त्याने फोन करून काहीतरी सांगितले.
आणि फोन ठेवताच खुनशी हसला आणि पुन्हा त्याच्या कामात बिझी झाला. इकडे पूर्ण दिवसात इशिकाने काही वेळ गॅलरीमध्ये घालवला तर काही वेळ झोपून होती. आता नुकतीच उठल्यामुळे फ्रेश होऊन ती पुन्हा गॅलरीमध्ये आली. आता संध्याकाळचे 6 वाजले असल्यामुळे पक्षी पण त्यांच्या घरट्याकडे जायला निघाले होते. इशिका त्यांना पाहण्यात व्यस्त होती. आदित्यला काहीतरी आठवते आणि तो घरी जायला निघतो. काही वेळाने घरी पोहोचतो. रूममध्ये येताच पाहतो तर त्याला ती दिसत नाही. कदाचित गॅलरीमध्ये असेल म्हणून तो बॅग ठेवून गॅलरीमध्ये येतो तर ती शांतपणे उभी असते. तो तिला आवाज देतो, स्वीटहार्ट. त्याचा आवाज ऐकून तिच्या कपाळावर आठ्या पडतात. देवा, पूर्ण दिवस खूप छान गेला माझा. आता हा खडूस घरी आला, आता मला त्रास देण्यासाठी काही ना काही करेल. ती त्याच्याकडे वळून उभी राहते. स्वीटहार्ट, आपल्याला बाहेर जायचे आहे, तयारी कर. तुम्हाला जायचे तुम्ही जा, मला नाही यायचे. तो जोराने ओरडत. तुला यावेच लागेल आणि मला नकार द्यायचा नाही हे चांगले लक्षात ठेव तू. तिचा हात पकडून तिला आत घेऊन येतो आणि क्लोथ सेक्शनला जाऊन तिच्यासाठी सुंदर असा लाँग ड्रेस काढतो. तिच्या अंगावर फेकत, हाच ड्रेस घालायचा आणि 15 मिनिटात आवरून तयार राहायचं. एवढे बोलून तो निघून गेला. आता मी जर नकार दिला जायला तर हा काय करेल काय माहिती. त्यापेक्षा गेलेले बरे. ती तो ड्रेस घालते आणि तिचे आवरायला ड्रेसिंग टेबलजवळ येते. सिंपल मेकअप करते, त्यात पण कमालीची सुंदर ती दिसत असते. आदित्य पण त्याचे आवरून बाहेर येतो आणि तिच्या मागे उभा राहतो. आरशातून तिच्याकडे पाहत, माझी स्वीटहार्ट खूपच सुंदर दिसतेय. तिच्या गालावर किस करत तो बोलत असतो. तो तिला त्याच्याकडे वळवतो आणि तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत असतो. खूप सुंदर दिसत होती ती. गळ्यात त्याच्या नावाचे मंगळसूत्र, भांगेत सिंदूर, कपाळावर नाजूकशी टिकली, ओठांवर लाईट लिपस्टिक आणि डोळ्यात काजळ. तो तर काही वेळ तिलाच पाहण्यात गुंग होता. तो तिच्या कपाळावर त्याचे कपाळ टेकवतो आणि प्रेमाने स्पर्श करत असतो. आज त्याच्यातील हा बदल बघून ती पुन्हा शॉक होते. पण स्वतःला सावरत, हा खडूस आहे आणि खडूसच राहणार. त्याने तिचा चेहरा उधळीत घेतला आणि तिच्या ओठांना स्मूच केले आणि बाजूला झाला आणि त्याची तयारी करू लागला. त्याचे झाले तसे तिचा हात पकडून तो खाली आला. कुठे जातोय हे इशिकाला काहीही माहिती नव्हते. ती शांतपणे त्याच्यासोबत चालत होती. त्याने तिच्यासाठी कारचा डोअर ओपन केला आणि आत बसायला सांगितले. ती पण काही न बोलता आत बसली. तो ड्रायव्हिंग सीटला जाऊन बसला. स्वीटहार्ट, सीट बेल्ट लाव. ती पण शांतपणे त्याचे बोलणे ऐकत होती. दोघांनी सीट बेल्ट लावले आणि त्याने गाडी स्टार्ट केली आणि ते जायला निघाले. काही वेळाने गाडी एका मोठ्या हॉटेलमध्ये पोहोचली. ती फक्त पाहायचे काम करत होती. त्याला विचारणार तर अजिबात नव्हती. गाडी थांबताच त्याने उतर सांगितले. ती खाली उतरली. त्याने गाडी पार्क केली आणि तो पण खाली उतरला. तिचा हात पकडून एका प्रायव्हेट रूममध्ये घेऊन आला. त्या रूममध्ये येताच तिने एक आवडा गिळला. धडकीच भरली तिला. खूप घाबरली होती ती. कारण आदित्यचा काही भरोसा नाहीये, तो काहीही करू शकतो. त्याने तिला सोफ्यावर बसायला सांगितले आणि तो पण तिच्या शेजारी बसला.
समोर बिअरच्या बॉटल दिसत होत्या, सिगारेट पण दिसत होत्या. समोर एक मोठा बेड दिसत होता. ती तर खूप घाबरली होती. त्याने बिअरची बॉटल ओपन केली आणि दोन ग्लास भरले. ती तर घाबरून मनातच आता हा काय मला दारू देणार आहे का प्यायला? आणि त्याने तेच केले. स्वीटहार्ट, हा ग्लास तुझ्यासाठी, तू पण घे आज. ती घाबरून नाही मला नकोय एवढं बोलून तिने चेहरा फिरवला. त्याला नवल वाटले. हिच्या घरी तर किती न काय असल्या बिअर असतील, तरी नाही म्हणतेय माझ्यासमोर. नाटक करते वाटतं. तो एक एक घोट पीत विचार करत असतो. तोच त्याच्या डोअरवर टकटक आवाज आला. तो आवाज ऐकून आदित्यने जाऊन डोअर ओपन केला आणि त्याच्यासोबत दोन मुली आत आल्या. त्या मुलींना बघून इशिकाचे डोळे मोठे झाले, कारण त्यांनी तोडके मोडके कपडे घातले होते आणि त्या चालत येत होत्या. पण आदित्यला चिपकून चालत येत होत्या. शी, हा काय प्रकार आहे, इशिका मनातच विचार करते. तो त्या मुलींना घेऊन बेडवर आडवा झाला आणि इशिकाचे डोळे फुटबॉलसारखे मोठे झाले. त्यातील एक मुलगी त्याच्या केसांवरून हात फिरवत होती तर एक मुलगी त्याच्या गालावरून हात फिरवत होती. दोघं पण चिपकून होते आदित्यला. त्या मुली तर जवळ होत्या पण आदित्यचे लक्ष मात्र इशिकाकडे होते. त्या दोघांची नजरानजर होताच तो खुनशी हसतो आणि इशिकाला कळायला वेळ लागत नाही. ती त्याला बोलली होती, तुमच्या टाईपची शोधायची ना, आता हा काय मी बोलली म्हणून खरंच मला इथे दाखवायला घेऊन आला आहे का की या मुलींसोबत कसा रात्र घालवतोय ते. काय माणूस आहे हा. तिला आता समोर काय चालू आहे हे पाहणे शक्य नव्हते. खूप राग आला होता तिला. तिथून बाहेर पण पडू शकत नव्हती. त्या विचारात ती जोराने सोफ्यावरून खाली पडते. ती पडल्यामुळे समोरच्या टीपॉयवरच्या बॉटल पण खाली पडतात आणि त्या आवाजाने आदित्य त्या मुलींना बाजूला करतो आणि काळजीने इशिकाजवळ जातो. हिला काय झाले? आता तर ठीक होती, अचानक कशी पडली? आता त्याला तिची खूप काळजी वाटत होती. त्याने पटकन पाण्याची बॉटल घेतली आणि तिच्या चेहऱ्यावर पाणी मारले आणि तिला शुद्ध येऊ लागली. ती हळूहळू डोळे उघडत होती. ते बघून आदित्यने तिला घट्ट मिठी मारली. त्या मुली तर केव्हाच बाहेर निघून गेल्या होत्या. मिठीत घेऊन तिच्या पाठीवरून तो प्रेमाने हात फिरवत असतो. तिला पण काही वेळासाठी कळत नाही, पण त्याच्या मिठीत आज तिला पहिल्यांदा काळजी जाणवत होती. आता ती बऱ्यापैकी रिलॅक्स झाली होती. पण तिच्या लक्षात येताच ती रागाने त्याला धक्का देते तसा तो बाजूला फेकला जातो. आता त्याला पण तिचा राग येतो. पण तो त्याचा राग मनातच गिळतो आणि तिच्यासमोर शांत राहण्याचा प्रयत्न करतो. ती रागाने उठून त्या रूमच्या बाहेर येते आणि सरळ हॉटेलच्या बाहेर निघते. आदित्य पण तिच्या काळजीने तिच्या मागे मागे जात असतो. ती हॉटेलच्या बाहेरच्या रोडला येते आणि रस्ता दिसेल तिकडे चालत असते. आदित्य पण तिच्या मागे चालत असतो. आज पहिल्यांदा तो तिच्यासाठी असा रस्त्याने चालत होता. नाहीतर जिथे तिथे कारने फिरणारा आज रस्त्याने चालतोय हे बघून काही लोक पण शॉक लागल्यासारखे त्याच्याकडे पाहत असतात. इशिका थांब गं, तो तिला आवाज देत असतो. ती मात्र त्याच्याकडे लक्ष न देता पुढे पुढे चालत असते. इशिका तू थांबणार आहेस का? तुम्ही का येताय माझ्या मागे?
असाही मला त्रासच देत असतात. त्यापेक्षा जा तुमच्या घरी. माझा का विचार करताय? त्याला माहिती होते ती ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीये म्हणून तो पटापट पावले टाकून तिच्याजवळ जातो आणि तिला दोन्ही हातात उचलून घेतो. तिच्याकडे पाहत, अजिबात बोलायचे नाही. ती पण त्याला घाबरून काहीही बोलत नाही. ती चालत चालत हॉटेलच्या बऱ्याच पुढे आली होती. तो तिला उचलून रस्त्याने चालत असतो. आज पहिल्यांदा तो तिला घेऊन असा रस्त्यावरून चालत होता. 10 मिनिटांनी तो हॉटेलजवळ पोचतो. तिला घेऊन त्याच्या कारजवळ येतो. त्याने बोलायला नाही सांगितले होते म्हणून ती एक शब्द पण बोलली नव्हती. कारजवळ येताच त्याने तिला खाली उतरवले आणि गाडी अनलॉक केली आणि तिच्यासाठी दरवाजा ओपन केला आणि तिला आत बसायला सांगतो. ती पण आत बसते. तो दुसऱ्या बाजूने आत बसतो आणि गाडी स्टार्ट करतो आणि ते घरी जायला निघतात. दोघं गाडीत शांतच असतात. एक शब्द पण बोलत नाही. काही वेळाने तो तिला घेऊन घरी पोचला. गाडी थांबताच ती खाली उतरली आणि पळतच त्यांच्या रूममध्ये गेली. रूममध्ये येताच डोअर बंद करून घेतला. ती आत येताच बेडवर आडवी झाली आणि रडायला लागली. आदित्य तिच्या मागे जाणार तोच त्याचा फोन वाजला. महत्वाचा फोन असल्यामुळे तो फोन घेतो आणि तिथेच बाहेर बोलत असतो. अर्धा पाऊण तास तो बोलत असतो. इकडे इशिका पण रडून रडून झोपून जाते. आदित्यचे बोलणे होते आणि तो फोन कट करतो आणि आत जायला निघतो. तो दरवाजा ओपन करतो आणि त्याचे लक्ष बेडवर झोपलेल्या इशिकाकडे जाते. ती अवघडून झोपली होती. तो तिला नीट झोपवतो आणि तिच्या शेजारी बसतो. तिच्याकडे प्रेमाने पाहतो तर अश्रू चेहऱ्यावर सुकलेले त्याला दिसते. तो खाली वाकून तिच्या दोन्ही डोळ्यांवर ओठ टेकवतो. त्यानंतर तिच्या कपाळावर ओठ टेकवतो आणि तिच्या चेहऱ्याकडे प्रेमाने पाहत, इशिका खरंच खूप वेगळी आहेस तू. खूप निरागस आणि हळवी आहे माझी बायको. मला माहिती आहे तुझी काहीही चुकी नसताना तुला त्रास देतोय मी. पण हे सगळं तुझ्या बापामुळे. तुझा बाप किती नीच माणूस आहे हे कुणालाच माहिती नाहीये. इशिका, पुढे जाऊन आपले नाते किती दिवस टिकते नाही माहिती मला. पण तू जोपर्यंत माझ्यासोबत आहे तोपर्यंत तुला हा त्रास होतच राहील फक्त तुझ्या बापामुळे. पण इशिका, तू अशी जवळ असलीस ना खूप छान वाटते मला. म्हणजे मला कळतच नाही पण तुझे जवळ असणे आवडते मला. तो तिच्या चेहऱ्यावर त्याचा चेहरा फिरवत तो स्पर्श अनुभवत असतो. असे कोणते कारण असेल की आदित्यला नितीन देशमुखला शिक्षा द्यायची आहे आणि का द्यायची आहे? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi story चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.